प्राध्यापक एन डी पाटील यांची जयंती कवठेएकंद येथे झाली साजरी. विवेक रेषा व्यंगचित्र प्रदर्शन कवठेएकंद येथे झाले संपन्न. क्रांतिसिंह नाना पाटील प्रबोधिनी आणि अनिसच्या वतीने एन डी पाटील यांची जयंती कवठेएकंद येथे संपन्न. प्राध्यापक एन डी पाटील यांच्या जयंतीनिमित्त कवठेएकंद येथे क्रांतिसिंह नाना पाटील प्रबोधिनी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा तासगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकोणीस जुलै रोजी क्रांतिसिंह नाना पाटील प्रबोधिनी कवठेएकंद येथे विवेक रेषा व्यंगचित्र प्रदर्शन भरवण्यात आले होते. प्राध्यापक एन डी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून व्यंगचित्र प्रदर्शन पाहण्यासाठी खुले करण्यात आले. यावेळी भाई विठ्ठल कुंभार यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. सूत्रसंचालन भाई विनोद लगारे यांनी केले. महाराष्ट्रातील पंचवीस व्यंगचित्रकाराची अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, बुवा बाबाची बोंधुगिरी यावर भाष्य करणारी बोलकी चित्र ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पाहता यावीत आणि प्रदर्शन बघून मुलांना पडलेल्या प्रश्नांवर त्यांना उत्तर मिळावे या हेतूने या चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आल्याचे तासगाव अनिसचे कार्य अध्यक्ष अमर खोत यांनी सांगितले. यावेळी प्राध्यापक बाबुराव लगारे, भाई विजयराव पाटील, प्रदीप कांबळे, जावेद बारगीर, प्राध्यापक वासुदेव गुरव, प्रबोधिनी सचिव अनिल कुंभार, सहाय्यक शीतल शिंदे मॅडम, नूतन परीट, खाडे सर, माणिक साळुंके, जगताप, कवठेएकंदमधील सर्व शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.